सांगली विधानसभेचा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रचार फेरी काढण्यात आली आणि या प्रभाग क्रमांक 11 मधील आमच्या काँग्रेस पक्षावर निष्ठेनं प्रेम करणारे यापैकी इथं उपस्थित असणारे सांगली शहर मागासवर्गीय विभाग काँग्रेसचे अध्यक्ष श्रीकांत साठे, एक तरुणांचा नेता झंझावात दादा शिंदे, कुंटेवारी चळवळीचे नेते आमचे सहकारी श्री चंदन चव्हाण, एडी पाटील साहेब, दर्शन शिकरे, त्याचबरोबर इथं ज्यांनी आम्हाला आज जय मल्हार मल्हार क्रांती बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं पाठिंबा दिला त्याचे प्रदेश अध्यक्ष तानाजी वनमाने, या भागातील सक्रिय कार्यकर्ते श्री तुपे, विश्वनाथ तुपे, शिवशंकर तुपे, महेश मासा, रोहित वनमाने, बबलू आलदर, अनिल मोरे, साजिद शेख आणि उपस्थित सर्व मोठ्या संख्येनं असणाऱ्या महिला, तरुण मित्र, बंधू भगिनी, आज संजयनगरमध्ये मोठ्या झंझावतामध्ये तुम्ही प्रचार फेरी काढली आणि सर्वांनी निर्धार केला की इथं फक्त काँग्रेसचा हातच चालतो आणि पृथ्वीराज पाटील यांना निवडून द्यायचं. कितीतरी दबाव काल रात्री 2-2:30 पर्यंत चालू होता असं मला सांगण्यात आलं कार्यकर्त्यांकडनं, आणि तो दबाव झुगारून आज तुम्ही हजारोच्या संख्येने इथं उपस्थित राहिला. शनावाज कुठं आहे? शनावाज फकीर असतील, सर्वच तुम्ही इथे मी नावं घेतलेले सगळे एक ताकदीने एकत्र आलात आणि मला आता खात्री पटलेली आहे की इथले नगरसेवक जरी आमच्या सोबत नसले जनता तर आहेच आहे, परंतु या जनतेचा ज्यांच्यावर विश्वास आहे ते खंदे कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत. आणि माझा विषय निश्चित आहे, जे जे आज माझ्या बरोबर आलेत त्यांना कधीही मी वाऱ्यावर सोडणार नाही आहे. आणि तुम्ही किती जरी कुणाचं प्रेशर आलं तर ह्या पृथ्वीराज पाटलाला एक फोन करा, त्याला तिथल्या तिथं कोण असेल त्याला फोन करून मी सांगेन की माझ्या नादाला लागायचं नाही, माझ्या कार्यकर्त्याच्या नादाला लागायचं नाही. आता यापुढं आपण कुठल्या दबावाला जुगारून जायचं, कोण असेल कुठल्या पदावर, परंतु उद्याचा आमदार हा पृथ्वीराज पाटील असणार आहे. मग त्यांना दाखवून देऊ की काय ताकद असते. हा गेले 10 वर्ष मी काम करतोय काँग्रेसचं शहर जिल्हाध्यक्ष म्हणून. गेल्या निवडणुकीला थोडक्यात पराभूत झालो, परंतु या जनतेकरता आम जनतेनं मला 87,000 लोकांनी मतदान केलं, त्या मताची प्रतारणा होऊ नये म्हणून मी दुसऱ्या दिवशी परत कामाला लागलो, आभार दौरा सुरू केला आणि आजपर्यंत सतत 5 वर्ष तुमच्यासाठी राबतोय. आणि पुढचं उद्याची 20 तारखेला मला मतदान करून पुढची 5 वर्ष तुमच्यासाठी म्हणून द्या. आणि इथं सांगितलं, इथं या ठिकाणी तानाजींनी आमदार कसा असतोय हे दाखवून देण्याचं संधी तुम्ही मला द्या. मी आज आभार मानतो की तानाजी वनवानांच्या संस्थेनं आज आम्हाला इथं जाहीर पाठिंबा दिला. एडी पाटलांनी, दादा शिंदेनी मला सांगितलं होतं, श्रीकांत साठेने, तानाजी वनवाने एक उत्कृष्ट वक्ते आहेत, संघटक आहेत. आणि इथं आम्हाला थोडी कमतरता होती की ज्या समाजाच्या वतीनं आम्ही चांगला कार्यकर्ता शोधत होतो तो एक चांगला कार्यकर्ता तानाजींच्या रूपानं आपल्याला मिळाला आहे. आणि तानाजींचं मनपूर्वक आभार मानतो. तुपे बंधू हेही चंदन दादा तुमच्यामुळं आम्हाला मिळालेले आहेत. खूप ताकद आपण ही दुसऱ्या तिसऱ्या फळीतली ताकद एकत्र येऊन लावूया. आता जिथं जिथं आम्ही फिरलो दुसरं कुठलं चिन्ह त्यांना माहित नव्हतं. ते म्हणाले आम्हाला अपक्ष माहित नाहीये, आम्हाला भाजपचं माहित नाहीये, आम्हाला फक्त आमचा गोरगरिबांना सतत मदत करणारा राहुल गांधींचा हात माहित आहे आणि त्या हातावरच बटन आम्ही दाबणार आहे. हा निर्धार आता जर का सामान्य इथल्या राहणाऱ्या रहिवासीने केला असेल तर कुठली अडचण नाहीये. आज जे माझ्या बरोबर नाही त्यांना 23 तारखेला नक्की पश्चाताप होणार आहे. आणि म्हणून तुम्ही माझ्या बरोबर अजूनही त्यांना सांगतो, वेळ गेलेली नाही, योग्य मार्गावर या आणि योग्य मार्गावर आला तर तुमचे पुढचे दिवस चांगले येतील असा इशाराही मी देतो. माझं ईव्हीएम मशीनच्या मशीनवर अनुक्रमांक 2 वर माझं नाव आहे.
त्या नावाच्या समोर जे हात चिन्ह आहे, त्या हाताचं बटन दाबून या पृथ्वीराज पाटलांना प्रचंड मताने विजय करा अशी कळकळीची विनंतीने आवाहन करतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.